गो मामानी चंदन पारखीला मामा जयला.
भटजीने ना पटापट पटापट लगीन लावलंय. त्या लाईट वैशाली बोलते कलेजी बनवले नवऱ्याला. काय आहे?
या जेवायला.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. स्वागत आहे तुमच्या KSK dadus चॅनलवर आजच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये. लग्नाला सकाळपासून कार्यक्रम आहे, सकाळचेच आले, आता निघले विहिरीवर. दुर्कट दुर्कट दिसत. थांब जरा कॅमेरा पुसतोय. नवरीचं तर देवाला लागलं ना. मांडवण या मांडवण. काल हल्दीशी होता. आता लग्नाची सगळी तयारी तयारी काही नाही. नवरा मांडव आहे.
बाहेरच घेता ना काका माणूस घरात. पहिले काय करायचं कर पहिले ते.
काय झालं? काकण बांधलं जा.
नको राहून दे
ऐकतं ना, हल्दी आजचं लगीन आहे. कालपासून हलत होते. काल काय काय झालं, साखरपुडा झाला, दोन तीन ना कार्यक्रम झाले. त्याचं ना मी छोटे छोटे व्हिडिओ बनवलेले, त्या बघा इथे हे टाकते. काल करायलाच वेळ जमला नाही. ब्लॉग बनवायचा होता पण जमला नाही. त्यात छोटे छोटे व्हिडिओ बघा, मस्त बनवलेले. आता यांचं चाललंय आणि मामासाला घेणार आहे. मामासाला घ्या, मामास येतील. सारखं सारखं बनवा, एकसारखं. आता ते बोलले मला ते नाही आहे, म्हणा हे नाही आहे. हा एक
दोन गलास ना पाण्याची, गलास पाणी पियाची.
सारखी बनवा. मामाचे घालून घालायचा.
गो मामानी चंदन पारखीला मामा जयला लागला गो धाराती मामला झाल्या गोला.
बंटी भाऊ, बंटी भाऊ हात लावा या.
वाती घेतले मांडीवरी गो भाती घेतले मांडीवरी दे गो भाचे डावाला तू तुला मी काकानू बांधिता गो तुला मी काकानू बांधिता काकणाच्या उंचापाशी मामा.
कुठं हात लावा या काकाला? ए इथं सोनू उठ जरा. सोनू काकणाला हात लावा. काकणाला हात लावा.
कापडे का म्हणून विहीर आहे, ते कसं विहिरीवर यावं लागतंय पाणी जेवायला. नांदवाचं हल्दी करायचं ना, पाणी जेवायला विहिरी वाहिले.
कुठला आहे मग?
वरती उचलून ठेवा त्याला.
वरती योच ठेव, तो नको घेऊ, योच घे. ये उचलून इथे वरती ठेवा.
साईडला ठेव.
एक साईडला तेव्हा इकडं असं.
पाणी पण वर बरं हाच पाणी बरं आज, नाही तर दुसरी बालडी घ्यायलाच लागेल ना आंघोळ करायला.
वर मांडीला आशीचे दारू करली एके पोकरण वतीस डावच 33 कोटी लग्नाची वैशुबाईना वरी आज.
तोंडाच्या पान.
पाणी
दिले ना पाणी बिणी दिले ना, कपडे दिले ना, काय द्यायचं आहे? काय त्रास नाही झाला पाहिजे. पाया पड. तरच काही देऊ नका.
मित्रांनो चला 4 वाजले, आता नवरा नवरी निघणार आहे, आपल्याला जायचं भिवंडीला. भिवंडीला आहे ना, भिवंडीला आहे. तर आम्ही तर आलो इथं, अजून इथं कोण माणसं बी नाही दिसत. मोकट पडलाय. काढू ना फोटो, का ना काढणार.
टाइम जास्त आहे, 5:30 वाजले. नानकर कोळीवाडा, अरे कोळीवाडा काय कोळीवाडा आहे त्या दोन दोन लगीन आहेत या बघा. काम भारी आहे पण गावाला अवघे आतमध्ये नाही ना, आम्हाला 1 तास 20 मिनिटं लागली पोचायला बाईक वरची. आता तिथं गाडीची येतं फोर व्हीलरची, त्यांची काय आलं काय माहिती, बसवाल्याचे तर बाबा बाबा बाबा. आता बघूया जरा, चला या. डेंजर वाटते ना, नाही तरी काय नाही बरोबर पोचलो. आता पोचतो का नाही पोचतो, फोटोग्राफर बी आहे नाही. आम्ही ना मांडवसरून 5-7 मिनिटावर लांब आलो गावांशी. हो खावाला, फक्त खावासाठी आलो. काही बी जाणार वडापाव असतंय, पण मी विचार करत आहे आणि पावसाला ते कशी येत असेल अवरे आतमध्ये जावं, तुम्हाला विचार नाही करू शकत. माणसं बघ कवरी आपल्या मागं
हॅलो हॅलो.
तुम्ही आजच्या करा.
जा सुखाने तुमनी, जा सुखाने शुभमंगल सावधान.
भटजीने ना पटापट पटापट लगीन लावलंय. त्या लाईट चाललाय प्रोग्राम. ते मामा मामी बाबा बोल भजी
घ्या, आपल्या पेल्यामध्ये पाणी काढून घ्या.
आपल्या पेलामध्ये पाणी सगळे तिघाचे तिघांना बसले. दोन मामा, एक काका, एक मामा, सगळ्यांनी ऍडजस्ट बसले.
Darshan 2 मिनिटं जरा.
नमः.
ओम सकल पूजा प्रार्थनापूर्वक नमस्कार. होमामध्ये अक्षता व्हायचे. सकल पूजा सप्तपदी.
या जेवायचं सोय बघा, एवढं सायलेंट आहे ना, एवढं सायलेंट आहे, एक गाडीच्या हॉर्नचा आवाज नाही बघा. पाखरांचा आवाज येत आहे, चेल चेल चेल, बाकी माणसांचा आवाज, बाकी काय आवाज नाही इथं. ना किती 10 वाजले, 10. आम्हाला पोचायला बी एक तासाचा रस्ता आहे ना. आणि आपला कालोख आहे ना, अशीच निघायचं आहे. कधी पोचणार आहे, यांचं कवर खपवणार आहे हे ना. हाय हॅलो, आता ना अरे वैतागाला किती वाजले? आम्ही एक टाइम बघितलं, 11:30 झाले, 11:30. आता कटाला आलाय ना, आता बोलतो रिसेप्शन चालू करणार आहे. माझा स्टेज आहे ना तो तो पहिला तय बोलतो जमाचा, आता तय ना आता करायचा, त्यांशी जायचं दुसऱ्या स्टेजला, तर त्या स्टेजला जाऊ.
तिने फोन केला, मी निघाले का? नाही निघालो.
हो गौरव वैताग आणलाय गौरव.
माम्याने
वैशालीने आता कालेजी बनवले नवऱ्याला, बघूया काय बनवले वैशालीने. वैशाली बोलतो कालेजी बनवले नवऱ्याला,
हो.
काय आहे
या जेवायला.
कॉंग्रॅच्युलेशन भाऊजी, कॉंग्रॅच्युलेशन.
मामा
हा नाही जरूर.
जेवा.
या ना इकडे, या ना.
बाबा? दुसरं स्टेजवर आलो होतं का नाही? चला काय देतं, चला पॅकअप. किती वाजले? 12, 12:15 झाल्या. थोडंफार होतं फॅमिलीचं जी काय होती ती, त्यांचंच काढलं फोटो. तर चला बंद कर.